अ, तू येडेश्वरीच्या दर्शनासाठी इथं आलेला आहात. अनेक अ, मराठा समाज बांधवांचा असेल, भाविकांचा आपण अभिवादन स्वीकारलेलं आहे. काय नेमकं आता देवीच्या साखर करणार?
आई येडेश्वरीच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना साकडं घातलं आहे की शेतकऱ्यांचा खूप मोठा प्रश्न आहे. शेतकरी सध्या संकटात आहे, दुष्काळ पडलेला आहे. सरकारनं त्यांना मदत केली पाहिजे. गावोगावी पाणी पण नाही आहे, चारा पण नाही आहे आणि मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, धनगरांच्या आरक्षणाचा, मुस्लिमांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे. हा स सरकारनं मार्गी लावण्यासाठी त्यांना सद्बुद्धी द्यावी, हे साकडं आईच्या चरणी घातलं. नाही सांगू शकत मैदानात नसल्यामुळं. ही निवडणूक समाजाच्या हातात आहे, पण जो सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीच्या बाजून राहील, कुणबी आणि मराठा एकच या कायद्याच्या बाजून राहील, त्याला मराठ्यांनी मदत करावी. कारण बाकीच्याला मोठं करण्यात आता मजा नाही, स्वतःचे लेकरं मोठं करण्यात आपण वेळ घातलेला बरा राहील आणि मताचा उपयोग तिथंच होईल.
पाटील,
आपण कधीच मीडियाच्या बांधवाला खोटं बोलत नाहीत. आपला सात महिन्याचा इतिहास आहे. मी समाजाला आणि मीडियाला कधीच खोटं बोललो नाही. आमची तयारी सुरू आहे. जर पुढं नाही दिलं मात्र सगळ्या स्वराची अंमलबजावणी मराठा कुणबी एक जर कायदा पारित केला तर आम्ही राजकारणाकडे जाणार नाही. पण नाही केलं की टक्कर आपल्या संघाची.
ओके, thank you. बाजूने उभा असलेल्या उमेदवाराला आपण निवडून द्यावं, पण काही अपक्ष मुद्दामून म्हणतात की आम्हाला पाटलांनी पाठिंबा दिला आहे आणि आम्ही त्याच म्हणजे आधारावरती उभे आहोत. या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नाही, मी कोणालाही पाठिंबा द्यायला, मी एखाद्याच्या खांद्यावर हात टाकला, एखाद्याच्या डोक्यावर हात फिरेला, चूक केली. एक समाजाचं पोरगं म्हणून काम करतो, मोठ्यापणाने एखाद्याच्या अंगावर हात फिरेला किंवा एखाद्याला काय म्हणलं तर म्हणजे काय तूच उमेदवार. मी गनिमी कावा फिने कावा करत नाही. जे भाषणात बोलतो ना तेच मी जनरल जीवनात सुद्धा वागतो. त्यामुळे पाठिंबा कोणाला नाही. माझ्या फोटोचा किंवा माझ्या नावाचा गैरवापर मागं करून काही जर अंधारात म्हणत असले गनिमा कावा करा सांगितलं, त्याने मला उभा केलं, त्याला सगळ्यात जास्त पाडा आणि लय लवकर पाडा त्याला.
चला, ओके, महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. भुजबळांचं नाव नाशिकसाठी कुठेतरी पुढे येत होतं, त्यांनी माघार घेतलेली आहे. काय कारण असू शकतात, काय वाटतं नेमकं?
नाही नाही मी मी सांगितलं ना तुम्हाला, मी राजकारणात खऱ्यानंच नाही. राजकारणात नसल्यामुळं कोण उभा राहिलाय, कोणाला पाडा हे मी सांगितलं नाही समाजाला. मी प्रामाणिक आहे. आता गैरअर्थ काय काढायचे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी कोणालाच पाठिंबा दिलेला नाही, माझ्या समाजाने दिलेला नाही. आम्ही अपक्ष उमेदवार राज्यात एकही उभा केलेला नाही, ना युतीला पाठिंबा दिला ना महाविकास आघाडीला. आमच्यासाठी, माझ्यासाठी तरी किमान सगळे सारखे. पण मात्र एक खरे, समाजाने मताची भीती वाटली पाहिजे म्हणून कोणालाही पाडा, कोणालाही निवडून आणा, पण पाडणाराला असं पाडा त्याच्या तिथून पुढं पाच पिढ्या तरी उभा राहायला भ्यायला पाहिजे, इतक्या ताकदीनं पाडा. कारण मताची भीती वाटली पाहिजे, एकीची भीती आहे.
पाटील.
मार्गदर्शन म्हणून मला राजकारणाची सवय नाही आहे. माझा जनचळवळीवर खूप विश्वास आहे. या जनचळवळीच्या जोरावर सत्तर सत्तर वर्षात न मिळणारं ओबीसीतलं आरक्षण हे मराठ्यांना मिळालं. त्यामुळे जनचळवळीवर विश्वास आहे. परंतु काय खूप अन्याय ज्या समाजानं फडणवीस साहेबाला त्याच्यावरती बसवलं आहे, त्या गादीवरती शिंदे साहेबाला बसवलं आहे, दुसरे एक उपमुख्यमंत्री तालेवार आहेत समजा, ते जास्त ते कोणाच्याच मादीमध्ये पडत नाहीत, पण काड्या केल्याशिवाय सोडित नाहीत, त्यांच्या आमदाराला पुढं घालून. हे सगळ्यांना हे काय करायला गृहमंत्री एक सत्तेचा दुरुपयोग करायला लागले. गोरगरिबावरती गुन्हे दाखल कर, महिला तडीपार कर. हे देशातले पहिले घटना बांधवांना प्रतिनिधी बांधवांना सांगणं गरजेचं आहे की लातूरची आमच्या एका महिला तडीपार केली, काय उल्लेख केला तू सामाजिक आंदोलन करते, असं देशात होऊ शकतं? अरे काय राज्य चालवता? महिलांना तडीपार, वाघोलीच्या पुण्याच्या महिलांवरती गुन्हे दाखल, बीडच्या महिलांवरती गुन्हे दाखल, आणि स्वतः सांगायचं आई बहिणीहून बोलल्यावर आम्हाला राग येतो असं गृहमंत्र्यांनी म्हणायचं. मग यासाठी नेमायची विधानसभेत अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू, तिथं चर्चा नुसते मला अटक करायची. म्हणजे हे सरकार आणि लोकांच्या आई बहिणी, आमच्या आई बहिणीचे डोके फुटले, त्यांच्या डोक्यात चिंधड्या झाले, त्यांच्या छातीत गोळ्या आहेत, पोटात गोळ्या आहेत, त्यात आई बहीण नाही का दिसत तुम्हाला? आणि ज्या पोलिसांनी हल्ला केला त्यांना याच गृहमंत्र्यांनी बढती दिली बक्षिशी म्हणून. दुसऱ्याला आई बहीण म्हणायची, ती राज्यातली आई बहीण कोणाची? म्हणजे ही जी वागणूक आहे, मग हे गोरगरिबाला न्याय द्यायचा नाही, कोणाचा पीक विमा द्यायचा नाही, शेतकऱ्यांचा कर्जमाफी करू म्हणलेली करायची नाही, धनगरांना आरक्षण देऊ म्हणलं दिलायचं नाही, बारा बलुतेदाराचा वेगळा प्रवर्ग करायचा द्यायचा नाही, मुस्लिमांचं आरक्षण द्यायचं नाही. मग देणारा बनावं लागणार आहे मराठ्यांना ना सगळ्याला मिळून. आपण देणारा बना, तुमचं तुम्हाला मिळून जाईल, शेतकऱ्याला मिळून जाईल, तुमच्यावरचा अन्याय कमी होईल. देणारे बना, बोंबलण्यात मजा नाही.
दादा, आपल्यातला आणि छेड कुठेतरी आता थांबलेली आहे, निवडणुका सुरू आहेत, यापुढे आपल्याला आरक्षणासाठी आंदोलनं पाहायला मिळतील, लढा लढा पाहायला मिळेल.
आदर्श आचारसंहितेच्या नियमाचं पालन केलं आम्ही, तोपर्यंत जरा शांत आहेत. एकदा आचारसंहिता संपली की पुन्हा यापेक्षा दुपटीनं होणार आहे. आपल्या समक्ष आहे इथं की ही यात्रा आहे तर हे लोकांचा जल्लोष किती भयानक आहे, किती सरकारविषयी रोष आहे, आरक्षण दिलं नाही म्हणून. सरकार एस I D नेमतं, खोट्या रेकॉर्डिंग व्हायरल करीन म्हणतं, माझ्या परदेशातून संगणक आणून खोटे व्हिडिओ बनवीन म्हणतं, गृहमंत्री त्याला पाठीशी घालतात. त्याचे आता दोनही उपमुख्यमंत्र्याचे मुख्यमंत्री सुद्धा लोक आहेत त्याही षडयंत्रात की परदेशातून संगणक आणायचे आणि माझे खोटे व्हिडिओ बनायचे, व्हायरल करायचे, मला बदनाम करायचं, कारण माझी इमानदारी त्यांना एकात घेता येत नाही, मी समाजाशी गद्दारी करत नाही, तर मग काय करायचं, त्याला बदनाम करायचं. म्हणून ते एक प्रयोग करायचा प्रयत्न करायचा. अशानं उलट गृहमंत्र्यांनी असं म्हणायला पाहिजे की माझ्या राज्यात एक कट्टर इमानदार कार्यकर्ता आहे की मला स्वाभिमान आहे माझ्या राज्यात येतो, तर असं आम्हाला सरकार म्हणून झालं आहे. पण असं न म्हणता खोटे व्हिडिओ बनवून व्हायरल करायच्या धमक्या देणं, कुठं माझ्या कुटुंबावर हल्ला घडून आणायचा कट रचणं, म्हणजे मी मागं सरकार, लेकरा बाळाला त्रास होणार म्हणल्यानंतर मागं सरकार, माझ्या दौऱ्यातला रोड बंदोबस्त कमी करणं भाजपच्या कार्यकर्त्याकडून, हे गृहमंत्र्याचं षडयंत्र घडून आणणे. त्या व्हिडिओमध्ये बी दोन उपमुख्यमंत्र्याचे दोन दोन आमदार आहेत की जे बनवायला तयार आहेत, त्यांना बनवायचे आणि माझी बदनामी करायची. ते संगणक बी असंही जणू माणूस दरवाजाजवळ आल्यालाच फक्त कळतो, त्याच्यानंतर आत जरी नाही आला, वापस जरी गेला तरी तो आत गेल्यावर दिसतो. काय नीच वृत्ती यांची. माझ्याविषयी या राज्यात एकाही माता माऊलींची तक्रार नाही. इतके नीच वृत्तीचे विचार करायचे आणि मला समाजापासून सोडायचं, ही यांची भूमिका. म्हणून ते त्यांना सद्बुद्धी आली, ठीक. आता पुढं दण थोपटून मराठी असं मुस्लिम दलित बांधव बारा बोलेदार मैदानात आहेत. विधानसभेला आम्ही सुद्धा सगळे मैदानात आहेत. पण मी राजकारण नाही, मला समाज आणि गोरगरिबांचे लोक त्यात घालायचे, कारण देणारं बनल्याशिवाय गोरगरिबांना न्याय मिळू शकत नाही, शेतकऱ्याला सुद्धा नाही.
स्वतः जरा.